एवढ्या मोठ्या झाडाचं कन्यादान, अगदी आश्चर्य आहे की महाराष्ट्रातली ही पहिली संकल्पना आहे की एक झाड दुसऱ्या दुसऱ्या मित्राकडं संगोपनासाठी द्यायचं, म्हणजे कन्यादान करायचं अगदी कुटुंबासहित.
आम्ही वीस पंचवीस वर्ष जेव्हा ते झाड वाढवतो तेव्हा ते नुसतं झाड नसतं, त्या झाडावर आमच्या भावना असतात. आपण जर घर आपल्या घरातली मुलगी जेव्हा लग्न होऊन जाते तर त्या दिवशी जे आईबापांचं रडणं असतं ना, त्याच्यापेक्षा आमचं वेगळं काही नसतं. फक्त आमचं रोज असल्यामुळे ते डोळ्याला टिपा दिसत नाही, एवढाच बदल आहे. आज आपण सव्वीस देशामध्ये हे झाडं एक्सपोर्ट करतो.
किती?
सव्वीस देशामध्ये, सव्वीस देशात हो.
सव्वीस देशात.
आणि लोकली सुद्धा भारतभर झाडं जातात.
नमस्कार प्रेक्षकांनो, शोधवार्ता परिवारात आपले स्वागत आहे. आत्तापर्यंत आपण मुलीचं कन्यादान करताना खूप अशा पालकांना पाहिलं, आईवडिलांना पाहिलं, परंतु महाराष्ट्रातली पहिली कन्सेप्ट अशी आहे जी पानसरे नर्सरीचे संचालक बाळासाहेब पानसरे यांनी पस्तीस वर्षाचं झाड डी वाय पी इन्फा यांना कन्यादान केलंय, यांच्या स्वाधीन केलंय ते संगोपनासाठी. आणि विशेष म्हणजे झाडाचं कन्यादान ही संकल्पना काय, आज आपण पानसरे सर आणि यादव सर यांच्याकडून पाहूया. पानसरे सर, शोधवार्ता परिवारात तुमचं स्वागत आहे.
नमस्ते.
ही जी कन्यादान संकल्पना आहे, आतापर्यंत मुलीचं कन्यादान आम्ही खूप पाहिलं, किंबहुना महाराष्ट्रातील सर्वांनी पाहिलं, परंतु जवळपास वीस ते पंचवीस वर्षाचं झाड, ते बी पन्नास फुटी झाड कन्यादान करताय, काय संकल्पना आहे?
खरं आहे, खरं आहे. हा, याच्यात विषय असा असतो की आमची नर्सरी आहे गेल्या त्रेपन्न वर्षापासून.
हा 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 बरोबर
आम्ही त्याच्यामध्ये असे मोठमोठे झाडं बनवत असतो. तर ते आमच्यासाठी बाळापेक्षा वेगळं काहीच नसतं. जसं आपण एक मुलगी समजा आपल्या घरात वाढते, वीस बावीस वर्षाची होते, लग्न होतं, आणि तेव्हा तिचं जे काही म्हणजे निरोप असतो देणं, तसं हे आमच्यासाठी एक भावनिक विषय असतो की झाड जेव्हा आम्ही वाटेला होतो तेव्हा त्या झाडावर आमच्या भावना गुंतलेल्या असतात.
बरोबर आहे,
आणि हे माझे मित्र आहेत यादव साहेब, त्यांच्याशी असंच बोलता बोलता एक विषय निघाला की हे एक झाड मला ना Chinchwad P C M C एरियामध्ये दान करायचं आहे. तर म्हटलं साहेब ते नुसतं झाड नाही, त्याच्यावर माझ्या भावना आहेत. मग ते म्हटलं की ठीक आहे, आपण आता ते असा असा एक उपक्रम करू.
बरोबर आहे, हम्म
आणि म्हणून आज हे पस्तीस चाळीस वर्षाचं झाड मी यादव साहेबांना सोपवतोय की ते तुम्ही आता त्यांच्याकडनं पी सी एम सीला लागवड करून त्याचं संगोपन करणार आहेत. म्हणजे एका अर्थी आत्तापर्यंत त्याचं पालकत्व माझ्याकडं होतं, जे आता यादव साहेबांकडं हस्तांतरित होत आहे.
बरोबर आहे, बिलकुल.
मुलीच्या लग्नात तेच होतं, वेगळं काय होतं.
आईवडिलांनी संगोपन करायचं आणि वेळे वेळेनुसार कन्यादान करून
हां, आणि सासू सासरे पती तिचं संगोपन करतात. तसं आता या झाडाचं संगोपन यादव साहेबांनी यादवताईंनी करावं याच्यासाठी आम्ही हा एक छोटासा प्रोग्राम केला आहे.
अगदी त्याच पद्धतीत. हा यादव सर, मुलीचे आईवडील लय स्ट्रॉंग आहेत, त्यांचा तीन पिढ्याचा अनुभव आहे. तुम्हाला हे जे मुलीच्या स्वरूपात जे झाड दिलंय अगदी पंचवीस ते तीस वर्षाचं पन्नास फुटी संगोपन सुंदर करावं लागणार आहे. काय सांगाल, अगदी एवढं मोठं झाड संगोपन करायचंय, या संकल्पनेबद्दल काय सांगाल, या डोक्यात कसं काय संकल्पना आली?
खरं तर गेली माझं कृषीमधलं शिक्षण झाल्यानंतर अ, वृक्ष संगोपनामध्ये मी गेली तीस वर्ष पेटेंटेड काम करत आहे. पानसरे सर ज्याप्रमाणे मला जबाबदारी देत आहेत तेवढ्याच मोठ्या ताकदीनं ह्या झाडाचं संगोपन करण्याची ग्वाही निश्चितच मी तुम्हाला देईन. आणि ह्या परिसरामध्ये पिंपरी चिंचवड शहरामध्ये गेली तीस वर्ष मी वृक्षारोपण आणि ग्रीनरीचं काम करतो आहे. ह्या उपकरणाअंतर्गत मी शहरामध्ये नाविन्यपूर्ण छत्तीस उद्यानं केलेली आहेत. भारतभर आतापर्यंत जवळजवळ बारा साडा बारा लाख ट्री प्लांटेशन केलेलं आहे.
अच्छा,
त्यामुळं संगोपनाचा पानसरे सरा एवढाच मला अ, अनुभव आहे आणि सरांनी दिलेली जबाबदारी झाडाचं संगोपन करून वेळोवेळी त्यांना निश्चितच मी दिलेलं उद्दिष्ट आहे ते साध्य करेन.
<laughs> अनिवार्य. सुंदर अशी संकल्पना यादव सर आणि पानसरे यांची आहे की वीस ते पंचवीस वर्षाचं झाड अगदी जवळपास पन्नास फूट उंचीचं या जागेवर यांनी अगदी लावलं आहे. अगदी शेकडो लोकांच्या साक्षीनं आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त हा स्तुत्य उपक्रम या मित्रांनी केला आहे आणि हो हा महाराष्ट्रासाठी महाराष्ट्रासाठी आदर्श असणार आहे. आणि सर्वात विशेष म्हणजे महाराष्ट्रातलं हे पहिलं कन्यादान आहे की झाडाच्या स्वरूपात आहे. आणि अशा संकल्पना महाराष्ट्रभर राबल्या पाहिजेत की झाडाच्या स्वरूपातून कन्यादान म्हणा किंवा जर जबाबदारी घेतली की झाडाचं संगोपन व्यवस्थित झालं पाहिजे, तर अशा पद्धतीचं झाड जर एखाद्या दारात उभं राहिलं तर खूप मोठी ही संपत्ती आहे जी निसर्ग संपत्ती सर्वांनी जपली पाहिजे. आणि हा संदेश पानसरे पानसरे नर्सरी आणि त्यांचे बाळासाहेब पानसरे सरांनी दिलाय. एवढ्या मोठ्या झाडाचं कन्यादान अगदी आश्चर्य आहे की महाराष्ट्रातली ही पहिली संकल्पना आहे की एक झाड दुसऱ्या दुसऱ्या मित्राकडं संगोपनासाठी द्यायचं म्हणजे कन्यादान करायचं अगदी कुटुंबासहित. त्या संकल्पनेबद्दलच बोलू. पानसरे सर, एक गोष्ट आहे की मी तर तुम्हाला बऱ्याच वेळेस तुमच्याबरोबर चर्चा केली आता की दोन वर्ष, तीन वर्ष, चार वर्ष, फार तर पाच फार तर पाच वर्षात झाड लावायची लोकांना म्हणण्यापेक्षा आम्हा सर्वांना सवय, परंतु हे जवळपास पन्नास फुटाचं झाड वीस ते पंचवीस वर्ष वयाचं, ही काय संकल्पना नेमकी आणि कन्यादान?
हो, तर आता याच्यामध्ये मजेशीर गोष्ट आहे की आपली नर्सरी आता गेल्या त्रेपन्न वर्षापासून या व्यवसायात आहे. मी तिसरी पिढी या व्यवसायात काम करतोय.
बरोबर,
तर अशा टाईपचे झाडं बनवणारे आपण भारतात एकमेव आहोत की जे साधारण तुम्ही म्हणताय तसं वीस पंचवीस फुटापासून साठ फुटापर्यंत, तुम्ही मग पन्नास म्हटले तर साठ फुटापर्यंतचे हो झाडं आपण बनवतो.
साठ फुटापर्यंत. हम्म
आणि ते बनवत असताना माझे मित्र आहेत डी वाय पी इन्फ्राचे कार्यकारी संचालक यादव साहेब, तर त्यांच्याकडं हे झाड आज मोदी साहेबांच्या वाढदिवसानिमित्त संगोपनासाठी द्यायचं असा आमचा एक तो ठरला सगळा उपक्रम.
यादव सर. हम्म
आणि म्हणून आजच्याला सन्माननीय आमदार अमितजी गोरखे, त्याच्यानंतर आपले राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सहकार्यवाहक पिंपरी चिंचवडचे बन्सल साहेब, त्याच्यानंतर हरिहर साहेब, या सगळ्यांनी येऊन ह्या झाडाची पूजा केली. त्याच्यानंतर ह्या झाडाचं अभिष्टचिंतन केलं आणि तो सगळ्या याच्यामध्ये मोदी साहेबांना शुभेच्छा देणं आणि मी हे झाड संगोपनासाठी यादव साहेबांकडं हस्तांतरित करणं हा सगळा त्या ह्याच्यामधला विषय होता. आता असतं कसं माहिती का साहेब, आम्ही वीस पंचवीस वर्ष जेव्हा ते झाड वाढवतो तेव्हा ते नुसतं झाड नसतं, त्या झाडावर आमच्या भावना असतात. आपण जर घर आपल्या घरातली मुलगी जेव्हा लग्न होऊन जाते तर त्या दिवशी जे आईबापांचं रडणं असतं ना त्याच्यापेक्षा आमचं वेगळं काही नसतं, फक्त आमचं रोज असल्यामुळे ते डोळ्याला टिपा दिसत नाही एवढाच बदल आहे. तर त्याच्यामुळं हे झाड देतानाच्या ज्या भावना आहेत त्या यादव साहेबांना मागाशी मी व्यक्त केल्या की आम्ही आता ते तुमच्याकडे संगोपनाला देतोय, तर जसं आमच्याकडे ते सुखानं आनंदानं राहिलं तसंच तुमच्याकडेही राहावं ही अपेक्षा ठेवून आम्ही तुमच्याकडे देतोय.
बरोबर आहे,
पण मुलीसाठी कोणतंही घर नाही शोधत ना, तसं त्या झाडासाठी आम्ही असं घर शोधलं की जे झाडाला अगदी जीवापाड सांभाळते.
शंभर टक्के. आता एक गोष्ट आहे, आपण झाडाच्या अगदी ह्याच्या लागवडीविषयी येऊ की एवढं मोठं झाड एका जागेवरून दुसऱ्या जागेवर शक्य आहे का? हे टेक्निकल काय सांगाल, ह्याची प्रोसेस कशी असते?
हो, याची याची प्रोसेस जी आहे ना ती झाड उचललं आणि दुसऱ्या दिवशी तिकडे नेलं असं करता येत नाही. याला लेंदी प्रोसेस असते, कमीत कमी एक महिना ते दीड महिना लागतो, जास्तीत जास्त पाच ते सहा महिने सुद्धा लागू शकतात.
हम्म.
तुम्ही विचार कराल की आता हे झाड जे आहे ते साधारण पन्नास फुटाच्या आसपास उंची, मग आपण पाहिलं की त्याला जो खालचा रोड बॉल आहे तो एक विशिष्ट आकाराचा होता, म्हणजे साधारण पाच फूट उंची, त्याच्यानंतर साडेपाच ते सहा फूट त्याची डोला म्हणजे आकार.
हा, बरोबर आहे. हो. हम्म.
तर हे जे आहे ना हे झाडावाईज बदलतं.
अच्छा.
मग ह्या झाडासाठी जे पाहिजे त्या पद्धतीनं ते सगळं मेंटेन करून एकाच वेळेस त्याला असं नुसतंच उचलून इकडं आणायचं म्हणून त्याला उपटून नाही आणलं जात.
हां हां.
त्याची तिथं विशिष्ट पद्धतीने दोन महिने तीन महिन्यामध्ये जमिनीपासून त्याला स्वतंत्र केलं जातं.
मग त्याला खड्डा खांदून बाजून.
हा खड्डा खांदला जातो, तिथं त्याचे पहिले मायक्रो रूट्स डेव्हलप केले जातात, परत खड्डा खांदला जातो, परत मायक्रो रूट्स डेव्हलप केले जातात आणि एक वेळ अशी येते ते त्या जमिनीपासून स्वतंत्र असतं, ते उचलून जायला तयार असतं.
अच्छा अच्छा. मग जेव्हा आपल्याला झाड उचलून आणायचंय ते जमिनीपासून त्याचा काही संबंध नसतो.
जमिनीशी त्या दिवशी त्याचा संबंध असतो तेव्हाच त्याला उचलून नेता येतं.
हा हा.
जर का ते जमिनीशी त्याचा आधीचा संबंध असेल आणि आपण उचलून न्यायचा प्रयत्न केला ते शॉक खाणार. आता तुम्ही विचार करताय कराल की दीडशे किलोमीटर झाडाचं एकही पान सुकलेलं नाही आहे. हा
महाराष्ट्रातील सर्व प्रेक्षकांना विनंती की तुम्ही पहा, झाड जवळपास पन्नास फूट आहे आणि रात्री येऊन गाडी उभा राहिली, एक सुद्धा पान याचा खाली गळलेलं नाही. आणि हे एक प्रकारचं एवढं मोठं ही संकल्पना आहे. झाडाला अगदी विधिवत पूजा, हार असतील, महिला मंडळ असेल, इथले स्थानिकचे आमदार असतील, सर्व जणांनी इथे येऊन ह्याची पूजा करून हे झाड आत्ता इथं लावल्या गेलं आहे. आणि विशेष म्हणजे या संकल्पनेबद्दल इथे येणारा प्रत्येक व्यक्ती आश्चर्य व्यक्त करत होता की काय संकल्पना नेमकी. आता पानसरे सर, पानसरे सर एक गोष्ट आहे की आता हे जे पिंपळ झाला, आणखीन कोणकोणते झाड आपण असे लागवड करू शकतो?
हो, चांगला प्रश्न विचारला. तर आपल्याकडे असे जवळपास भारतीय वनस्पती, विशेषतः याच्यामध्ये आपण कोणतीही परदेशी वनस्पती वाढवली नाही आहे.
हां हां.
सगळे भारतीय वृक्ष आहेत की ज्याच्यामध्ये वड, पिंपळ, कांचन, मोहगणी, त्याच्यानंतर आंबा, चिंच, बकुळ, पुत्रंजीवा, अर्जुन, काटेसावर असं जवळपास पन्नास ते साठ प्रकारच्या झाडांची यादी.
अच्छा,
आणि पन्नास ते साठ प्रकार आहेत आणि कमीत कमी आमच्याकडे छोट्यात छोटं झाड पाच वर्षाचं मिळतं.
छोट्यात छोटं, आम्ही समजतो मोठ्यात मोठं.
हां, छोट्यात छोटं पाच वर्ष नाही, ते आमची सुरुवात आहे.
<laughs> हा
छोट्यात छोट्या मोठ्यात मोठ्या आमच्याकडे अगदी साठ वर्ष सत्तर वर्षापर्यंतचे झाड आहेत. हो, म्हणजे जे माझ्या आजोबांनी लावले आणि आता मी ते दुसऱ्याकडे हस्तांतरित करण्यासाठी तयार आहे.
क्या हम्म. तीन पिढ्यापासून हे काम करतात, काय सांगाल अनुभव?
तीन पिढ्यापासून काम करतो. खूप आनंदाचं आणि हे समाधान देणारं काम असतं सगळ्यात महत्त्वाचं. मी याच्यामध्ये म्हणजे ॲक्च्युली मी कम्प्युटर इंजिनिअरिंग करून या व्यवसायात करिअर करतोय.
हम्म.
तर आज आपण सव्वीस देशामध्ये हे झाडं एक्सपोर्ट करतो.
किती?
सव्वीस देशामध्ये,
सव्वीस देशात.
सव्वीस देशात हो. आणि लोकलीसुद्धा भारतभर झाडं जातात. त्याच्यामध्ये जसं आपण हे मोठ्या झाडांचं बोलतो, याच्याशिवाय आपलं फळझाडांचाही व्यवसाय. फळझाडांमध्ये मात्र आपल्याकडं असे पाच वर्षाचेच मिळतात असं नाही, त्यात एक वर्ष, दोन वर्ष, तीन वर्षाचे पण मिळतात.
अच्छा,
म्हणजे ज्या झाडाला त्या सेक्टरमध्ये एक वर्षाचं झाड शेतकऱ्याला लावणं गरजेचं असतं ते मिळतात. त्याच्यानंतर दुसरा सेक्टर आहे आपला चाफ्याचा. चाफ्यामध्ये आपल्याकडे पंचेचाळीस प्रकार मिळतात चाफ्यामध्ये हो.
चाप्यामध्ये,
तर त्याच्यात पुन्हा असं आहे की अगदी एक वर्षाच्या झाडापासून ते बारा पंधरा वर्षापर्यंतचे चाफे मिळतात.
त्याच्यात सुद्धा.
हो हो हो. तिसरा सेक्टर जो आहे तो आपला हा मोठ्या झाडांचा. अशा टाईपचे झाडं बनवणारे भारतामध्ये आपण एकमेव आहोत.
अच्छा, आता एक गोष्ट आहे सर, की गृहीत धरा की आपला हा व्हिडिओ एवढे लोक पाहणार आहेत किंवा ही संकल्पना सर्वांना पहिली आणि आवडणारी, जर एखाद्याला कोणाला असं वाटलं किंवा त्यांना या झाडातले माहीत नसती, अगदी तिथून झाड उचलण्यापासून इथं लावण्यापर्यंत हे सर्व तुम्हीच करता का?
बरोबर बरोबर हो.
त्याची काही व्यवस्था, प्रोसेस काय?
हा, याच्यासाठी याच्यासाठीची सगळ्यात महत्त्वाची प्रोसेस, ज्याला कुणाला हे मोठं झाड लावावं असं वाटतं ना, त्या व्यक्तीने लावायच्या दिवशी आमच्याकडे येऊन फायदा नाही.
<laughs> हा, दीड महिना अगोदर यायचं.
कमीत कमी दीड महिना हा अगोदर त्यांनी आमच्याशी संपर्कात असलं पाहिजे, म्हणजे मग ते पुढचं प्लॅनिंग लावणं शक्य असतं.
हां
जर का ते दीड महिन्याऐवजी चार पाच महिने आधी संपर्कात असतील तर मग ह्या प्लॅनिंग अजून चांगल्या होतात आणि त्या पद्धतीनं मग ते झाड इकडं आणून लावणं याच्यात काही मुश्किल नसतंय.
हां
त्याचं कारण आता तुम्ही पाहिलं असेल की क्रेननी, जेसीबीने त्याला उतरवायचं आणि त्याच्या भोवताली माती टाकायची, झाड लागवड झाली. म्हणजे तुम्ही नुसतं आणून त्याला ठेवूनही दिलं ना तरी पण ते झाड वाढीला लागून जातं.
हा हा.
म्हणजे इकडं आणून लावल्या लावताना काय चिंता, तर काहीच चिंता नसते.
आता आपण इथं उद्यानामध्ये आता हे झाड लावलंय, जर आणखीन याची लागवड कुठं कुठं करू शकतो किंवा जिथं एखाद्याच्या ह्याच्यात असेल.
बरोबर. सगळ्याकडे आता मी तुम्हाला उदाहरणादाखल सांगेल की एखाद्याचं बंगल्याची पूजा असते, तर पूजा म्हणजे बंगला म्हटलं की ते आदल्या दिवशी तिथे काही झाडं नसतात.
हां, बरोबर
तुम्ही विचार करा ना, असे समजा त्यांनी चाफ्याचे दोन झाडं आणून लावले तर दुसऱ्या दिवशी तिथं लगेच फुलांसकट झाड तयार असतं की जे दहा वर्ष वीस वर्ष जुनं असतं.
बरोबर.
तर अशा एवढे ऑप्शन आहेत की आपली तीस एकरमध्ये नर्सरी आहे.
तीस.
हां, आणि त्या तीस एकरमध्ये हे अनेक प्रकारचे साधारणपणे तीनशे ते साडेतीनशे प्रकार आपण वाढवलेले आहेत.
हम्म हम्म हम्म.
तर अशा पद्धतीनं हा खूप चांगला आणि स्तुत्य उपक्रम आहे. मी तुमच्या माध्यमातून सर्वांना विनंती करेल की एकदा नर्सरी पाहिला, ही नर्सरी एक्सप्लेन करण्याची गोष्ट नसते, जो कोणी पाहायला येईल ना तोच तिचा अनुभव घेऊ शकतो आपले.
बरोबर. पुण्याच्या सभोवताली जर पुण्याहून जर एखाद्याला यायचं असेल आपल्या नर्सरीत, काय सांगाल त्याचा पत्ता वगैरे कसं सांगाल?
हो बरोबर. तर पुण्यावरून यायचं असेल तर दौंड आणि दौंडपासून दहा किलोमीटर काष्टी नावाचं गाव आहे दौंडपासून जवळ, तर तिथं आपले तीस एकरमध्ये सगळा उपक्रम चालतो.
अच्छा. हां हां. हम्म, हम्म, हम्म.
आणि नर्सरी पाहणं हा एक मी महत्त्वाचं सांगेल की अडीच तीन तासाचं काम आहे. कुणाला जर आवर्जून नर्सरीच पाहायला यायचं असेल हो तर थोडा वेळ काढून या, संपर्क करून या की जेणेकरून आमचे लोक तुम्हाला वेळ देऊ शकतील आणि व्यवस्थितपणे नर्सरी दाखवू शकतील.
अडीच तीन तास
आमच्याकडे येऊन झाडच घेतले पाहिजेत असा आमचा हट्ट नसतो, नुसतं पाहणं हा सुद्धा एक चांगला आनंद होऊ शकतो.
म्हणजे किमान तसा विचार करणं ही सुद्धा खूप मोठी उपलब्धी.
हां खरं आहे, अगदी मान्य आहे.
बरोबर. प्रेक्षकांनो, पानसरे साहेबांची किंवा पानसरे नर्सरीचा हा जो उपक्रम आहे झाडाचं कन्यादान किंवा मग अगदी वीस वर्षापासून ते तीस ते पस्तीस वर्षापर्यंतचं झाड आणि चाळीस फुटापासून साठ फुटापर्यंतचं झाड अगदी यशस्वी एका जागेवरून दुसऱ्या जागेवरची लागवड ह्यांनी आत्तापर्यंत शेकडो नाही हजारो झाडांची केलेले आणि विशेष म्हणजे सव्वीस देशात यांचं काम चालतं. महाराष्ट्रातील पहिलं झाडाचं कन्यादान तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा आणि हो, व्हिडिओ अशा आईवडिलांना शेअर करा ज्यांना खरंच असं कन्यादान करायचं आहे. चला पुन्हा भेटू अशाच एका नवीन प्रेरणेसह, तोपर्यंत नमस्कार.
नमस्ते.